New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मोटारसायकल चोरी प्रकरणी पकडण्यात आलेल्या सराईत चोरट्याकडून सात मोटारसायकली जप्त करण्यात आल्या असून मोटारसायकल चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आणण्यात शिवाजीनगर ठाण्यातील गुन्हे शोध पथकाला यश आले आहे. पवन दिलीप लोकरे व राकेश कमलाकर माने अशी चोरट्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून दोन लाख पाच हजार रुपये किमतीच्या सात मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, सांगली रोडवरील मुसळे हायस्कूल परिसरातून पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी विशाल विलास थोरात याची मोटारसायकल चोरीस गेली होती. त्याचबरोबर शहर व परिसरातील वाढत्या चोरांच्या अनुषंगाने तपास सुरू असताना पेट्रोलिंग दरम्यान धर्मराज चौक परिसरात विना नंबर प्लेटच्या दुचाकीवरून निघालेल्या दोघांना संशयावरून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे सदर मोटारसायकलीची चौकशी केली असता त्यांनी सदरची दुचाकी चार वर्षापूर्वी इचलकरंजीतून चोरल्याची कबुली दिली. तसेच या दोघांनी मिळून इचलकरंजी, कोल्हापूरसह नजीकच्या कर्नाटकातून मोटारसायकल चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एकूण सात मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या असून शिवाजीनगर, शिरोळ, गोकुळ शिरगाव, शाहूपुरी व सदलगा असे पाच गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहा फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस अंमलदार विजय माळवदे, सुनील बाईत, सतीश कुंभार, सुकुमार बरगाले, अरविंद माने तसेच शहर वाहतूक शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत ओतारी यांच्या पथकाने केले.